की स्टंटबाज, नौटंकीबाज लोकप्रतिनिधी कसा असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे चाळीसगावचे सन्माननीय आमदार साहेब आहेत. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की गेल्या दोन वर्षापूर्वी कापसाच्या काट्यामधून शेतकऱ्याला लुटलं जातं म्हणून कॅमेरा, सोशल मीडिया, सगळी सज्ज टीम, जसं काही डायरेक्शन, डायरेक्टर आणि प्रोड्युसर लावून पिक्चर केला गेला, असा त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा व्हिडिओ राज्यभर व्हायरल झाला की असं वाटलं की काय शेतकऱ्यांचा हिताचा हा कार्यकर्ता तयार झाला याचा अभिमान वाटेल असे लाखो लोकांनी व्हिडिओ पाहिला. पण प्रत्यक्ष आज तागायत देखील त्या शेतकऱ्याला ना पैसे मिळाले, ना त्या संदर्भात कुठली कार्यवाही झाली, ना गुन्हा दाखल झाला. अजूनही ते तसंच आहे, फक्त चर्चा आणि चर्चा आणि व्हायरल होऊन तो सोशल मीडियात सवंग लोकप्रियतेचा तो फक्त माध्यम झाला. आपण बघितलं असेल, दीड वर्षापूर्वी एका सायबर कॅफेची तोडफोड करून चुकीचे कामं, लैंगिक शोषण किंवा काही चुकीचे होत असतील या अनुषंगाने राज्यभरातल्या मुलींच्या पाल पालकांना तर असं वाटलं की अरे काय आपल्या मुलींचा आणि चुकीच्या कामाला विरोध करून न्याय देणारा हा आपला उद्धारदाता आहे की काय, अशी भावना तयार करून केवळ त्या ठिकाणी देखील पोलीससोबत, नगरपालिका यंत्रणासोबत आणि तोडफोड केली आणि सोशल मीडियावर व्हायरल करत, प्रो पेड प्रमोशन पैसे लावून व्हायरल करत मी कसा त्या ठिकाणी वेगळा आहे असा प्रयत्न सोशल मीडियातून करत या सवंग लोकप्रियतेचा रोग म्हणण्यापेक्षा जो त्यांना आजार झाला आहे त्या आजारातून जर एखादी पीडित महिला कोणी असो ती आणि तो कोणी करणारा असो, मग तो राजकारणातला असो, प्रशासनातला असो, कोणी असो, गुन्हेगाराला जात नाही तशा पद्धतीने कोणी अत्याचारी असो त्याला त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण तो जर एखादी अबला असेल, एखादी अत्याचार झालेली जर नारी महिला असेल, एका बाजूला तुम्ही स्त्री शक्तीचे गोडवे गातात आणि तिला तुम्ही डी पी डी सीच्या बैठकीत सांगता ये रे ये रे तिला बोलव रे, म्हणजे उलट जाऊन गुन्हा दाखल करून कार्यवाही होऊन त्याला शिक्षा कशी होईल याकडे लक्ष न देता लोकप्रियतेतून माझी सवंग लोकप्रियता आणि मी कसा त्या ठिकाणी नौटंकीबाज आणि त्या ठिकाणी माझा स्टंटबाज मी कसा वेगळा आहे असं दाखवून जो प्रयत्न आणि जो आजार त्यांना झाला या आजारातून बाहेर आणण्यासाठी देखील प्रयत्न करावे लागतील, कारण की या आजारातून प्रचंड नुकसान होतंय. अबला अत्याचार झालेल्या महिलेला का म्हणून ती मागे आली, तिच्यावर दबाव होता का, नक्की ती का, का मागे थांबली, आणि जर हे सगळं खरं होतं तर गुन्हा आधी दाखल करून मग तुम्ही का वाचा नाही फोडली, मग आधी वाचा फोडायच्या आधी गुन्हा दाखल होऊन कार्यवाही व्हायला हवी होती, मग तुम्ही तसं न करता आधी तुम्ही मीडियामध्ये तुम्ही त्याला म्हणजे तुम्हाला प्रसिद्धी फक्त घ्यायची होती का, तुम्हाला फक्त स्टंट करायचा होता का, असे अनेक प्रश्न येत आहेत. आणि या पलीकडे जाऊन.